जुनी मिल कंपाऊंड मुरारजी पेठ येथे सध्या सुरू असलेल्या ग्रेट राजकमल सर्कसचे मालक रफिक शेख व व्यवस्थापक अब्दुल करीम बाबू यांनी बोगस कागदपत्रांद्वारे K K builders and developers Solapur यांच्याकडून कोणतेही अधिकार नसताना सदर जागा चाळीस दिवसांसाठी सर्कससाठी घेतलेली आहे. के के बिल्डर्स आणि डेव्हलपर्सचे सोमनाथ रुक्मनगड करजगी आणि भागीदार कुमार शंकर करजगी व सुरेश व सुरेंद्र शशिकांत कर्णिक यांनी संगनमताने फसवणूक करून ही जागा वापरण्यास दिलेली आहे. ही गोष्ट जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूरचे सचिव डॉक्टर संदीप अडके यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी याबाबतची तक्रार आज जिल्हाधिकारी सोलापूर, महानगरपालिका आयुक्त व पोलीस आयुक्त तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस स्टेशन यांच्याकडे केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप अडके, सेक्रेटरी, जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूर. सध्या आमच्या ट्रस्टच्या जुनी मिल कंपाऊंड मुरारजी पेठ या जागेमध्ये ग्रेट राजकमल सर्कस ही सर्कस अनधिकृतरित्या चालू आहे आणि त्याबाबत मी आजच माननीय जिल्हाधिकारी सोलापूर तसेच सोलापूर महानगरपालिका आयुक्त व पोलीस आयुक्त तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस स्टेशन यांच्याकडे पुराव्यासहित या सर्कस विरुद्ध व त्या सर्कसला परमिशन देणाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी रितसर तक्रार दाखल केलेली आहे. सदर जुनी मिल कंपाऊंड येथील जागा ही आमच्या ट्रस्टची आहे व त्या ट्रस्टच्या जागेमध्ये खोट्या पद्धतीने रफिक शेख हे सर्कसचे जे मालक आहेत आणि त्याचे मॅनेजर अब्दुल करीम बाबू यांनी K K builders and developers यांचे सोमनाथ रुक्मनगड करजगी व त्याचे इतर भागीदार कुमार शंकर करजगी व सुरेंद्र शशिकांत कर कर्णिक यांच्याकडून बोगस पद्धतीने लेटरहेडवर वरील जागा ही चाळीस दिवसासाठी वापरण्यासाठी घेतलेली आहे. खरं तर सदर जागा ही ट्रस्टची आहे. आमच्या ट्रस्टने ही जागा वापरण्याबाबत त्यांना सर्कसला कोणतीही परमिशन दिलेली नाही आहे.
तसेच याबाबतचा तातडीने कारवाई करण्यासाठीचा ईमेल त्यांनी मुख्यमंत्री, मुख्य सचिव महाराष्ट्र शासन व पोलीस महासंचालक मुंबई यांच्याकडे पाठवला आहे. जुनी मिल कंपाऊंड येथील सदर जागा ही जुनी मिल ट्रस्टच्या मालकीची आणि वहिवाटीची असताना राजकमल सर्कसचे मालक आणि के के बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे भागीदार यांनी संगनमताने पोलिसांकडे खोटी कागदपत्रे दाखल करून फौजदार चावडी पोलीस स्टेशन यांच्याकडून सदर सर्कसबाबत परवानगी घेतलेली होती. या सर्कसकडे कोणतेही वैध परवाने नाहीत. त्यांच्याकडे महानगरपालिकेचे आरोग्य खाते, अग्निशामक दलाचे ना हरकत प्रमाणपत्र नाही. या सर्कसचे सोलापूर महानगरपालिकेचा टॅक्स बुडवून सर्वत्र बेकायदेशीर पद्धतीने जाहिरात केली आहे. सदर सर्कस ही एका बंदिस्त कंपाऊंडमध्ये सुरू आहे. अशा परिस्थितीत कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये बाहेर पडण्यासाठी नियमाप्रमाणे आपत्कालीन मार्ग ठेवलेले नाहीत. तिथे ॲम्ब्युलन्स अथवा पुरेशी अग्निशामक यंत्रणा उपलब्ध नाही. कुमार शंकर करजगी आणि सुरेंद्र शशिकांत कर्णिक हे दोघेही सदर ट्रस्टच्या जागेच्या फसवणुकीचा फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये जामिनावर बाहेर आहेत. ही परिस्थिती येथील पोलीस स्टेशनला माहिती असताना सुद्धा पोलिसांच्या संगनमताने आणि ट्रस्टची फसवणूक करून ही परवानगी देण्यात आली आहे. सदर जागेबाबत कोणतेही व्यवहार करू नयेत असे मुंबई उच्च न्यायालय आणि इतर न्यायालयाचे सक्त आदेश कुमार करजगी आणि सुरेंद्र कर्णिक यांना असताना सुद्धा त्यांनी यांना असताना सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा सोमनाथ रुक्मनगड करजगी यांच्यातर्फे फसवणूक करून सुमारे तीन लाख रुपयाच्या बदल्यात सदर ट्रस्टची जागा परस्पर वापरण्यास दिली आहे. येथे बोगस कागदपत्रांद्वारे महावितरण करून लाईटचे कनेक्शन घेतलेले आहे. सदर जागेत खड्डे करून जवळपास एक लाख रुपयांचे नुकसान केले आहे. स्ट्रेस पासिंग करून अवैधरित्या सर्कस चालवत आहेत. या सर्कसवर व बोगस परवानगी देणाऱ्यांवर तात्काळ कारवाई झाली नाही तर ही सर्कस आम्हास हटवावी लागेल आणि त्यावेळेस उद्भवणाऱ्या कोणत्याही अनुचित प्रकारांना प्रशासन जबाबदार राहील, अशा आशयाची तक्रार डॉक्टर अडके यांनी पुराव्यासहित दिलेली आहे. ही राजकमल सर्कस अत्यंत धोकादायक असल्यामुळे नागरिकांनी आपला आणि आपल्या मुलांचा जीव धोक्यात घालून सदर सर्कस बघण्यासाठी जाऊ नये असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.